नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी महत्त्वाचा विषय म्हणजे मानसशास्त्र. या विषयावर परीक्षेला तीस प्रश्न असतात. त्याच उद्देशाने आपण मागील एक महिन्यापासून कंटिन्यू मानसशास्त्र विषय सोबतच हिंदी आणि भूमिती या विषयावरील व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र या विषयावर आधारित मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न सोबतच इम्पॉर्टंट प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी सविस्तर विश्लेषणासह करणार आहोत. परीक्षा काही दिवसानंतर आपल्याला द्यायची आहे, म्हणजे जवळपास दहा दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी पेपर एक आणि पेपर दोनसाठी महत्त्वाचं हा सेशन असणार आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या टी ई टीची एक्झाम आहे. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच मित्रांनो बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, तर ठीक आहे, आपण वळूया आपल्या सेशनकडे. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. एखादे मूल शिक्षकाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना चुकते, पण पुढच्या वेळी प्रयत्न करून बरोबर उत्तर देते, हे कोणत्या प्रकारच्या शिकण्याचे उदाहरण आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी, प्रयत्न व चुका पद्धत, यालाच आपण ट्रायल अँड एरर मेथड म्हणतो. ओके, आता स्प-, प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. तर मग या प्रश्नाचं वि-, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे ते महत्त्वाचे पॉईंट बघूया. बघा, थॉर्नडाईकच्या trial and error learning theory, बघा, trial and error learning theory हे कोणी मांडली असा प्रश्न केला तर आपल्याला आन्सर थॉर्नडाईक द्यायचा आहे. थॉर्नडाईकच्या ट्रायल अँड एरर लर्निंग थेरीनुसार मुलं चुकांमधून शिकते. जेव्हा मुलं चुकीचे उत्तर देते आणि पुन-, नंतर पुन्हा प्रयत्न करून योग्य उत्तर देते तेव्हा ते अनुभवातून शिकण्याचे उदाहरण ठरते. क्लिअर झालं? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न बघा काय दिलेला आहे. सामाजिक संवादातून ज्ञान निर्मिती होते हे कोणत्या सिद्धांताचे मूळ तत्व आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, लेव वायगोस्की. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा, वायगोस्कीनुसार ज्ञानाची निर्मिती ही सामाजिक संवादातून म्हणजेच सोशल इंटरॅक्शन आणि झेड पी डी यालाच आपण झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणतो या संकल्पनेतून होते. म्हणजे वायगोस्कीच्या मते ज्ञानाची जी निर्मिती आहे ती सामाजिक संवादातून किंवा, अ, सोबतच झेड पी डी ह्या संकल्पनेतून होते. हेच सोशल कन्स्ट्रक्टिव्हिझमचे मूळ तत्व आहे असं लेव वायगोस्कीचा या ठिकाणी मत आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न बघा, मुलांमध्ये संरक्षणाची कल संकल्पना म्हणजे कन्सेप्ट ऑफ कन्झर्वेशन कोणत्या टप्प्यात विकसित होते? तर मुलांमध्ये जे संकल्प संरक्षणाची संकल्पना आहे हे कोणत्या टप्प्यात विकसित होते? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, ठोस संक्रियात्मक. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, पियाजेच्या कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज हे जे स्टेज आहे मित्रांनो सात ते अकरा वर्ष म-, वयोगटातील मुलांचं स्टेज आपण या ठिकाणी म्हणतो. तर यामध्ये मुलांना वस्तूच्या आकारात किंवा स्वरूपात बदल झाला तरी त्याचे प्रमाण म्हणजे क्वांटिटी कायम राहते हे समजते. हाच जो आहे हा कन्झर्वेशनचा टप्पा आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता घटक भावनिक बुद्धिमत्तेचा भाग नाही? कोणता घटक आहे जो भावनिक बुद्धिमत्तेचा भाग नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, आता डॅनियल गोलमनच्या इमोशनल इंटेलिजन्स म्हणजे ई आय मध्ये पाच घटक येतात. बघा, डॅनियल गोलमनचे जे इमोशनल इंटेलिजन्स आहे याच्यामध्ये पाच घटक येतात. मग ते पाच घटक कोणकोणते आहेत तर बघा, आत्मजाणीव, आत्मनियंत्रण, प्रेरणा, सहानुभूती आणि सामाजिक कौशल्य. हे विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता ही रॉबर्ट स्टर्नच्या ट्रायरार्शिक थेरी ऑफ इंटेलिजन्स मधील घटक असून ती भावनिक बुद्धिमत्तेचा भाग नाही. ठीक आहे, असं डॅनियल गोलमनचा आणि सोबतच विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता हे रॉबर्ट स्टर्नबर्गच्या थेरीमध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, एक विद्यार्थी सतत शिक्षकाचे लक्ष वेधून घेण्यासाठी वर्गात अडथळा आणतो. शिक्षकाने त्याला योग्य वर्तनासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे, हा दृष्टिकोन कोणत्या सिद्धांताशी सुसंगत आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असणार आहे, वर्तनवाद. ओके, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की बी एफ स्किनरच्या बिहेवियरिझम नुसार पुनर्बलन, याला जर रेन्फोर्समेंट म्हणायचं आहे, दिल्यास योग्य वर्तन वाढते. शिक्षकाने विद्यार्थ्याच्या चांगल्या वर्तनाचे कौतुक केल्यास त्याचे वर्तन सुधारते. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जायचं मग. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय दिलेला आहे, मुलाच्या व्यक्तिमत्वातील I D घटकाचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? मुलांचं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यातील I D घटकाचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, सुखतत्वावर आधारित वर्तन. ओके, आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, आता सिगमंड फ्राईडच्या पर्सनॅलिटी थेरीनुसार मानवी व्यक्तिमत्वाचे तीन घटक असतात, म्हणजे तीन घटक असतात. ते कोणकोणते? पहिला घटक I D, दुसरा इगो आणि तिसरा सुपर इगो. I D हा सर्वात मूलभूत आणि जन्मजात घटक आहे. प्लेजर प्रिन्सिपल सुखतत्वावर कार्य करतो, म्हणजेच तात्काळ आनंद, समाधान आणि इच्छा पूर्ण करण्याची प्रवृत्ती असते, असं सिगमंड फ्राईडच्या पर्सनॅलिटी थेरीमध्ये दिलेला आहे. ओके, याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा. एक शिक्षक विद्यार्थ्यांना नवीन धडा शिकवताना पूर्वज्ञानाशी जोडतो, तो कोणत्या शिक-, शिक्षण तत्वज्ञानाचा अवलंबन करतो? या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये असणार आहे, संकल्पना जोडणी तत्व, लॉ ऑफ असोसिएशन. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेले आहे. तर थॉर्नडाईकच्या लॉ ऑफ लर्निंगमध्ये लॉ ऑफ असोसिएशन, ज्यालाच आपण लॉ ऑफ कनेक्शन असेही म्हणतो, हे महत्त्वाचं आहे. या तत्वानुसार नवीन ज्ञान तेव्हाच प्रभावीपणे शिकले जाते तेव्हा ते आधीच्या अनुभवांशी किंवा ज्ञानाशी जोडले जाते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रायर नॉलेजला जागृत करून नवीन संकल्पना जोडल्यास शिक्षण अधिक अर्थपूर्ण ठरते किंवा अर्थपूर्ण होते, हे या ठिकाणी याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. बालकाला अभ्यासात रस नसल्यास शिक्षकाने कोणती पद्धत वापरावी?
आता बालकाला जर शिकण्यामध्ये रस नसेल तर शिक्षकाने कोणती पद्धत वापरायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे, अंतःप्रेरणा निर्मिती करावी. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे जे प्रश्न पॉईंट आहे ते स्पष्टीकरणामध्ये आपण क्लिअर करूया. बघा, आता अंतःप्रेरणा निर्माण करावी म्हणजेच हा जो पार्ट आहे, हा जो पॉईंट आहे, हा मोटिवेशनचा असणार आहे. मग मोटिवेशन म्हणजे शिकण्यामागील ऊर्जा किंवा प्रेरणा, हे दोन प्रकारच्या प्रेरणा असतात. बघा, आता मोटिवेशन म्हणजे काय, तर शिकण्यामागील ऊर्जा किंवा प्रेरणा असते. ठीक आहे, मग त्याचे दोन प्रकार पडतात, प्रेरणा याचे दोन प्रकार पडतात, ते कोणकोणते आहे बघा. पहिला प्रकार बाह्य प्रेरणा, यालाच एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा प्रकार अंतःप्रेरणा, याला इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो. ओके, आता बाह्य प्रेरणामध्ये काय असणार आहे, जे की बक्षीस, स्पर्धा, शिक्षांमुळे हे जे आहे ही बाह्य प्रेरणा आपल्याला मिळतोय. ओके, मग या ठिकाणी अंतःप्रेरणा, अंतःप्रेरणासाठी स्वतःच्या आनंदासाठी, उत्सुकतेसाठी आणि समाधानासाठी केलेला जो कार्य आहे त्यातून आपल्याला अंतःप्रेरणा असं म्हणता येते. ठीक आहे, आता मुलाला जर अभ्यासामध्ये मुलाला जर अभ्यासात स्वयंस्फूर्त रस वाटला, उत्सुकता, प्रश्न विचारण्याची सवय, तर त्या त्याचे शिक्षण हे दीर्घकाळ टिकते. म्हणजे या ठिकाणी जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने सखोल विश्लेषणासह जर शिकायचे असतील आणि मित्रांनो दररोज फ्री क्लास आपण या ठिकाणी अपलोड करत आहोत, आपल्याला या चॅनलवरती दररोज फ्री क्लास पाहायला मिळते. सोबतच सखोल विश्लेषणासह आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत. दररोज दुपारी तीन वाजता आपले व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड झालेला दिसतो मित्रांनो. ठीक आहे, तर हे ह्या साऱ्या सर्व गोष्टी आपल्याला जर आपल्या या चॅनलवरती पाहायची असतील तर मित्रांनो त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत आणि पूर्ण एज्युकेशनल व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण क्लासेसची लिंक आणि सोबतच जे स्पर्धा परीक्षेसाठी अपडेट आहे ते आपण त्या ठिकाणी टाकत असतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक नववा, शिकण्याची प्रक्रिया विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागावर अवलंबून असते हे असं कोणाचं मत आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे, जीन प्याजे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे, तर या ठिकाणी बघा, जीन प्याजेने कॉग्निटिव्ह कन्स्ट्रक्टिव्हिझम सिद्धांत मांडला. म्हणजे कॉग्निटिव्ह यालाच आपण संज्ञानात्मक विकास सिद्धांत असे म्हणणार, हे जीन प्याजे यांनी मांडलेलं आहे. त्यानुसार शिकणे म्हणजे बाह्य ज्ञानाचा स्वीकार नाही, तर विद्यार्थ्याने स्वतःच्या अनुभव व क्रियेद्वारे ज्ञान रचित रचते, यालाच ॲक्टिव्ह पार्टिसिपन्स पार्टिसिपेशन म्हणतो आपण. ठीक आहे, मुलं वातावरणाशी संवाद साधत असताना समायोजन म्हणजे अकोमोडेशन आणि सुसंगतीमध्ये असिमिलेशन ह्या प्रक्रियेतून शिकतात. हे असं जीन प्याजे यांनी कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरीमध्ये मांडलेलं आहे किंवा दिलेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणजे काय?
तर कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणजे विचारांची विचारांमध्ये विसंगती होय. ओके, पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. स्पष्टीकरणामध्ये बघा, कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणजे काय, तर विचारांमध्ये विसंगती. आता यावरती जे महत्त्वाचे पॉईंट आहे, हा सिद्धांत लिऑन फेस्टिंगर यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मांडला. जेव्हा व्यक्तीच्या विचारांमध्ये, कॉग्निशन, विश्वासांमध्ये आणि वर्तनांमध्ये विसंगती निर्माण होते तेव्हा मानसिक अस्वस्थता निर्माण होते. यालाच आपण कॉग्निटिव्ह डिसोनन्स असे म्हणतो. ओके, व्यक्ती ही विसंगती कमी करण्यासाठी आपले विचार किंवा वर्तन बदल बदलण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा. प्रश्न बघा, शिक्षकाने विद्यार्थ्याला सतत नकारात्मक प्रतिसाद दिल्यास त्याचा आत्मसंकल्पनावर काय परिणाम होईल? जर शिक्षकाने विद्यार्थ्याला सतत नक नकारात्मक प्रतिसाद दिला तर त्या विद्यार्थ्याच्या आत्मसंकल्पनावर काय परिणाम होईल? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, आत्मसंकल्प कमकुवत होईल. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट. तर या ठिकाणी बघा, आत्मसंकल्प म्हणजे सेल्फ कन्सेप्ट, व्यक्तीची स्वतःबद्दलची मानसिक प्रतिमा, मी कोण आहे, माझ्या काय माझ्यात काय क्षमता आहे. जर शिक्षक विद्यार्थ्याला सतत नकारात्मक प्रतिसाद देतो तर उदाहरणार्थ तू काही करू शकत नाहीस, तुझं उत्तर नेहमी चुकतं, तर यामुळे त्याचा आत्मसंकल्पना जो आहे तो कमकुवत होईल. ओके, तर त्या विद्यार्थ्यांच्या मनात स्वतःबद्दल नकारात्मक विचार निर्माण होईल, आत्मविश्वास घटेल आणि आत्मसंकल्पना हे त्याचे काय होईल तर दुर्लभ होईल. ओके, अशा पद्धतीने महत्त्वाचे पॉईंट जे आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, एक बालक सतत इतर मुलांचे अनुकरण करतो हे कोणत्या शिकण्याच्या प्रकाराचे लक्षण आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय बी, निरीक्षणाधारित, ऑब्झर्वेशनल लर्निंग. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघूया ऑब्झर्वेशनल लर्निंग याबद्दल काय दिलेलं आहे. अल्बर्ट बंडुराच्या सोशल लर्निंग थेरीनुसार शिकणे हे केवळ अनुभवातूनच नव्हे तर इतरांच्या वर्तनाचे निरीक्षण करूनही घडते. मुलं इतरांना पाहते म्हणजे मॉडेलिंग या ठिकाणी त्याचे वर्तनाचे अनुकरण करते, इमिटेशन, आणि ते बळकट वर्तन बळकट रिन्फोर्स झाले की स्वतः ते शिकते. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी अल्बर्ट बंडुराची जी सोशल लर्निंग थेरी आहे यावर यावरती महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण बघितलेले आहे. आता याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा बघायचा आपल्याला, बालकांच्या भाषिक विकासात आत्म अतिसामान्यीकरण म्हणजे ओव्हर जनरलायझेशन का दिसते? जे बालकांचं भाषिक विकास आहे ह्याच्यामध्ये ओव्हर जनरलायझेशन का दिसून येते? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असणार आहे, भाषिक नियमांचा अपूर्ण अभ्यास. ठीक आहे, आता यावरती काही महत्त्वाचे आपण या स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर करूया. लहान मुलं भाषेचे नियम शिकताना अनेकदा एक नियमाचा चुकीचा वापर सर्व ठिकाणी करतात, यालाच ओव्हर जनरलायझेशन असे म्हणतात. हे दाखवते की मुलं भाषेचे नियम स्वतः तयार करत आहेत, परंतु अजून ते पूर्णपणे समजलेले नसतात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे.
बघा नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना स्वतः शोधा असे सांगतो, हा दृष्टिकोन कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळेल, संरचनावादी. ओके, आता संरचनावादी म्हणजे काय, तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया की संरचनावादी यालाच आपण कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणतो. या सिद्धांतानुसार शिकणारा विद्यार्थी स्वतः अनुभव घेऊन आणि प्रयोग करून ज्ञान रचतो. शिक्षक हा फक्त मार्गदर्शक म्हणजेच फॅसिलिटेटर असतो, ज्ञान देणारा. ठीक आहे, आता या ठिकाणी स्वतः शोधा हा जो दृष्टिकोन आहे विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागावर आधारित असतो, जो पियाजे आणि वायगोस्की यांच्या सिद्धांताशी संबंधित आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, याच्यावरती पण परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. प्रश्न क्रमांक पंधरावा, बालकाच्या नैतिक विकासात अंतर्गत नियमानुसार वर्तन करणे हा कोणता टप्प्याचा भाग आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळेल, उत्तर पारंपरिक. ठीक आहे, आता उत्तर पारंपरिक म्हणजे काय, तर आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट बघूया. लॉरेन्स कोहलबर्गच्या मॉरल डेव्हलपमेंट थेरी म्हणजेच नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार त्यांनी नैतिक विकासाचे तीन टप्पे सांगितलेले आहेत. तर ते तीन टप्पे कोणकोणते आहे लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार? तर पहिला टप्पा आहे उत्तर पारंपरिक, याला प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे पारंपरिक पारंपरिक यालाच कन्व्हेन्शनल लेवल म्हणतो आपण. तिसरा टप्पा आहे उत्तर पारंपरिक म्हणजेच पोस्ट कन्व्हेन्शनल लेवल. ठीक आहे, ह्या तीन लेवलला त्यांनी सहा स्टेजेस सांगितलेले आहे मित्रांनो, म्हणजे प्रत्येक लेवलला दोन दोन स्टेज आहे. ठीक आहे, मग आता उत्तर पारंपरिक म्हणजे प्री कन्व्हेन्शनल लेवलमध्ये जो विद्यार्थी आहे ती शिक्षा आणि बक्षिसावर आधारित वर्तन करत असते. ठीक आहे, शि-, बालक शिक्षा आणि बक्षीस, बक्षिसावर आधारित वर्तन करतात. पारंपरिक कन्व्हेन्शनल लेवलमध्ये समाजाच्या नियमानुसार वर्तन करतात. आणि तिसरा जो आहे उत्तर पारंपरिक पोस्ट कन्व्हेन्शनल लेवलमध्ये व्यक्ती स्वतःच्या नैतिक तत्वांनुसार वागत असतो. हे अशा पद्धतीने लॉरेन्स कोहलबर्ग यांनी तीन टप्पे सांगितलेले आहे, तीन लेवल सांगितलेले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रत्येकच लेवलचे तीन तीन स्टेजेस आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सोळावा, मुलाच्या वर्तनातील अचानक बदल, राग किंवा खिन्नता हे कोणत्या विकासाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, भावनिक. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे बघा. बालकाच्या जीवनातील भावनिक विकास म्हणजे इमोशनल डेव्हलपमेंट हा सतत चालणारा प्रक्रियात्मक भाग आहे. प्रौढावस्थेत म्हणजे अडोलेसेन्स स्टेजमध्ये हार्मोन्समध्ये होणाऱ्या जैविक बदलामुळे भावनांवर भावनांवर नियंत्रण कमी राहते. राग, अस्थिरता, खिन्नता, आत्मविश्वास आत्मविश्वासातील चढउतार दिसतात. हे भावनिक हे जे वर्तन आहे हे भावनिक असंतुलनाचे वर्तन आहे. ठीक आहे, किंवा लक्षण आहे. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सतरावा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, मॅच्युरेशन म्हणजे काय? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळेल, जैविक वाढीमुळे होणारा बदल. स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. काय दिलेलं आहे, मॅच्युरेशन म्हणजे परिपक्वता. परिपक्वता म्हणजे जैविक, शारीरिक आणि स्नायुविक प्रणाला प्रणालीतील नैसर्गिक बदल ज्यामुळे शिकण्याची आणि प्रतिक्रिया देण्याची क्षमता विकसित होते, हे अनुभवाशिवाय घडते. ठीक आहे, उदाहरणावरून समजून घेऊया. बाळ चालायला लागले कारण त्याचे स्नायू आणि मज्जासंस्था हे परिपक्व होते. ठीक आहे, या ठिकाणी आपण मॅच्युरेशन म्हणजे परिपक्वतावरती डिटेलमध्ये माहिती बघितलेली आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा. एक मूल गणिताच्या समस्येत अडकते, पण पुढे जाऊन स्वतः उपाय शोधते, हे कोणत्या प्रकारचे शिक्षण आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो आपल्याला, आकलनाधारित म्हणजे इन्साइट लर्निंग. ठीक आहे, या प्रकारचं हे शिक्षण आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया इन्साइट लर्निंग म्हणजे काय. तर वोल्फगँग कोहलरच्या इन्साइट लर्निंग थेरीनुसार शिकणे हे अचानकच समजण्याची म्हणजेच हा एक्सपिरियन्स प्रक्रिया आहे. मुलं समस्या समजावून घेते आणि विविध घटकांमध्ये त्यांचा संबंध शोधते आणि अचानक योग्य उपाय सुचते. हे ट्रायल अँड एररपेक्षा अधिक बुद्धिनिष्ठ आणि सखोल समज दाखवणारी असते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, ट्रायल अँड एरर आणि याच्यामध्ये इनसाइड लर्निंगमध्ये थोडंसं चेंजेस आहे ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न प्रश्न बघा, शिक्षकाने विद्यार्थ्याच्या वैयक्तिक फरकांचा विचार न केल्यास कोणता परिणाम होईल? शिक्षकाने जर विद्यार्थ्याचा वैयक्तिक फरकाचा विचारच न केला तर काय परिणाम होईल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार असणार आहे, शिकण्यात उदासीनता. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया शिकण्यात उदासीनता म्हणजे काय. तर प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो. बुद्धिमत्ता, गती, आवड, स्मरणशक्ती, भावनिकता इत्यादी बाबतीत या वैयक्तिक फरकांचा विचार शिक्षणात केला नाही तर काही विद्यार्थ्यांना धडा कठीण वाटतो आणि काहींना अतिसोपे. त्यामुळे रुची कमी होते, आत्मविश्वास घटतो आणि शेवटी शिकण्याबद्दल उदासीनता म्हणजे लॅक ऑफ इंटरेस्ट निर्माण होते. ठीक आहे, महत्त्वाचे आहे मित्रांनो पॉईंट लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक विसावा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, बालकाच्या शिकण्यावर सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक कोणता आहे? बालकाच्या शिकण्यावर सर्वात प्रभावी प्रभाव टाकणारा घटक हे पर्याय डी असणार आहे, प्रेरणा. ठीक आहे, मोटिवेशन हे सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक आहे. स्पष्टीकरणामध्ये बघूया मोटिवेशन म्हणजे काय. शिकणे केवळ बुद्धिमत्तेवर आधारित नसून प्रेरणा म्हणजे मोटिवेशन या अंतर्गत शक्तीवर अवलंबून असते. प्रेरणा ही बालकाला शिकण्यासाठी, उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि प्रयत्न सुरू करण्यासाठी आतून चालना देत असते. उदाहरणावरून समजून घ्या की जर विद्यार्थ्याला विषयात रस, प्रोत्साहन आणि आत्मविश्वास असेल तर तो जास्त शिकतो. म्हणून प्रेरणा ही शिकण्याचे केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक एकविसावा. प्रश्न बघा, बालकाच्या आत्मसन्मानाचा पाया कशावर आधारित आहे? बालकाचा जो आत्मसन्मानाचा पाया आहे हे कशावर आधारित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल, वरीलपैकी सर्व. शिक्षणाचा सॉरी शिक्षकाचा दृष्टिकोन, कुटुंबातील स्वीकार आणि मित्रांचे संबंध या तिन्ही घटकावर बालकाचा आत्मविस आत्मसन्मानाचा पाया असणार आहे. ठीक आहे, तिन्ही घटकावर असणार आहे. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाण्याच्या आधी आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. आत्मसन्मान म्हणजे सेल्फ एस्टीम म्हणजे स्वतःबद्दलची सकारात्मक भावना. हा भाव शिक्षक, पालक आणि मित्र यांच्या वर्तनावर आधारित असते. जर शिक्षक विद्यार्थ्याकडे आदराने पाहणे, कुटुंब त्याला स्वीकारते आणि मित्रसमूहात त्याचा सन्मान होते, तर त्याचा आत्मविश्व आत्मसन्मान विकसित होतो. ओके, तर त्याचा आत्मसन्मान विकसित होतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक बावीसावा. एक बालक नेहमी आपल्या अपयशासाठी इतरांना दोष देते, हे कोणत्या प्रकारच्या संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळेल, प्रोजेक्शन. ठीक आहे, आता या ठिकाणी प्रोजेक्शन म्हणजे काय, तर आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया की सिगमंड फ्रायडच्या मते संरक्षण यंत्रणा म्हणजे डिफेन्स मेकॅनिझम या अवचेतन पातळीवरील प्रक्रिया आहे ज्या मानसिक ताण कमी करतात. प्रोजेक्शन म्हणजे स्वतःच्या नकारात्मक गुणांना किंवा चुका इतरांवर लादणे. उदाहरणावरून समजून घ्या की एक विद्यार्थी परीक्षेत नापास झाल्यावर शिक्षकांवर दोष टाकतो की शिक्षकांनी नीट शिकवलेच नाही. ठीक आहे, या ठिकाणी फ्रायडने संरक्षण यंत्रणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, यावरती प्रश्न परीक्षेला आलं तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तेविसावा बघायचा आहे. शिकण्याची गती आणि दिशा प्रत्येक बालकाला भिन्न असते, हे कोणत्या तत्वाचे प्रतिपादन आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय ए असणार आहे, वैयक्तिक फरकांचे तत्व. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया वैयक्तिक फरकांचे तत्व म्हणजे काय, तर प्रत्येक बालकाची बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, स्वभाव आणि शिकण्याची पद्धत ही वेगळी असते. ही संकल्पना इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणून ओळखली जाते. उदाहरणावरून समजून घ्या की काही विद्यार्थी दृश्यात्मक पद्धतीने चांगले शिकतात तर काही श्रवणात्मक पद्धतीने चांगले शिकतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा बघा. एक शिक्षक विद्यार्थ्याच्या अपयशाचे कारण प्रेरणेचा प्रभाव सांगतो, तो कोणत्या दृष्टिकोनातून विचार करतो? काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी, मानवतावादी. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट आपल्याला काय दिलेला आहे. मानवतावादी म्हणजे मानवतावाद यालाच ह्युमॅनिझम या दृष्टिकोनानुसार प्रत्येक व्यक्तीमध्ये विकासाची क्षमता असते, पण ती क्षमता प्रकट होण्यासाठी आत्मप्रेरणा आवश्यक असते. मोस्लोच्या गरजांच्या पायरीप्रमाणे आत्मसिद्धी म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन प्राप्त होण्यासाठी प्रेरणा हे प्रमुख घटक आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा बघा. इमोशनल मॅच्युरिटी म्हणजे काय? इमोशनल मॅच्युरिटी म्हणजे पर्याय बी, भावनांवर नियंत्रण ठेवणे होय. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की भावनिक परिपक्वता यालाच इमोशनल मॅच्युरिटी म्हणजे भावना पूर्णपणे दडपणे नव्हे तर त्या परिस्थितीला अनुरून रीतीने नियंत्रित व व्यक्त करणे होय. भावनिकदृष्ट्या परिपक्व व्यक्ती राग, दुःख, आनंद इत्यादींवर योग्य प्रमाणात नियंत्रण ठेवू शकते. हे या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे. पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायचं आहे की आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती जे मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे आणि सोबतच मोस्ट I am P प्रश्न आहे, एक ईबुक क्रिएट केलेला आहे त्याच्यासाठी. तर या ईबुकमध्ये आपण पेपर एक आणि पेपर दोनसाठी महत्त्वाचे जे काही प्रश्न आहे, जे की फक्त आपण दोन दिवसांमध्ये सातशे प्लस प्रश्नांचा सराव सुपरफास्ट रिव्हिजन या या ईबुकच्या माध्यमातून करू शकतो. ठीक आहे, मग तुम्ही पेपर एकची तयारी करत असाल, पेपर दोनची तयारी करत असाल, हा ईबुक दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचा आहे. या ईबुकमध्ये आपल्याला सातशे प्लस प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह सराव करता येणार आहे. ठीक आहे, आपण फक्त दोन दिवसांमध्ये हे सातशे प्रश्न कव्हर करू शकतो. तर या ईबुकमध्ये काय मिळणार आहे, तर एकूण बत्तीस पूर्ण संच अशा पद्धतीने सातशे प्रश्न असणार आहे.
आणि हे सातशे प्रश्न मागील परीक्षेला विचारलेले म्हणजेच दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस मधील प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नाचा सखोल स्पष्टीकरणासह आपण त्या ठिकाणी या ई बुकमध्ये ॲड केलेला आहे. आता पेपरला फक्त काही दिवस शिल्लक आहे, तर त्याच उद्देशाने आपण कमीत कमी वेळेमध्ये मानसशास्त्र या विषयाची तीसपैकी तीस गुणांची तयारी कशा पद्धतीने करू शकतो या उद्देशाने आपण हा ई बुक क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला हा ई बुक पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्याला फक्त नव्याण्णव रुपये या पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपे करायचा आहे. हा ई बुक महत्त्वाचा आहे. फक्त दोन दिवसाच्या आत तुम्ही सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता. मानसशास्त्र हा विषय दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचा आहे, कारण मानसशास्त्र यावरती आपल्याला तीस प्रश्न परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, हे तीस प्रश्न म्हणजेच आपल्याला टी ई टी पास करण्यासाठी खूप मदतगार ठरणार आहे. ठीक आहे, त्याच उद्देशाने आपण मानसशास्त्र या विषयावरील महत्त्वाचेच प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी नव्याण्णव रुपये सेंड करा. आणि मित्रांनो आपण मागील पाच सहा दिवसामध्ये जवळपास दोनशे कॉपीज सेल केलेल्या आहे. ठीक आहे, भरपूर मुलांनी हा जो ई बुक आहे हा घेतलेला आहे. फक्त तुम्ही शिल्लक आहे घ्यायचं, तुम्ही पण घेऊन टाका आणि लगेच या सुपरफास्ट रिव्हिजन या ई बुकच्या माध्यमातून करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.